राजनीती न्यूजच्या दुपारच्या top 10 news. राज्य मंत्रिमंडळाच्या मंगळवारी झालेल्या बैठकीत राज्यभरातील घरकुलांसाठी 5 ब्रास वाळू मोफत देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. या प्रकरणी राज्यातील प्रत्येक वाळू घाटात 10% आरक्षण हे घरकुलांसाठी असेल. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर ड्रग्ज प्रकरणात आता मोठी बातमी समोर आली आहे. तुळजापूर ड्रग्ज तस्करी प्रकरणी आता तुळजाभवानी मंदिराच्या पुजाऱ्यांचीही नावे आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. ड्रग्ज तस्करी प्रकरणी तुळजाभवानी मंदिरातील 13 पुजारी समाविष्ट असल्याची माहिती पुढे आली आहे. विशेष म्हणजे हे पुजारी राजकीय पक्षाचे कार्यकर्ते देखील असल्याची माहिती आहे. सोलापुरातील तुळजाईनगर भागात एका 7 महिन्यांच्या गर्भवती महिलेला निर्दयीपणे मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. या महिलेला 3 ते 4 महिलांनी मारहाण केल्याचं बोललं जात आहे. यामागील कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली असून सर्वत्र संताप व्यक्त होत आहे. या घटनेनंतर मारहाण करणाऱ्या महिलांच्या विरोधात MIDC police ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली आहे. लखनौने 20 षटकात 3 बाद 238 ही बलाढ्य धावसंख्या उभारल्यानंतर कोलकात्याला 20 षटकात 7 बाद 234 धावांवर रोखले. लखनौचा हा तिसरा विजय तर कोलकात्याचा तिसरा पराभव ठरला. तर दुसऱ्या सामन्यात पंजाबने 20 षटकात 6 बाद 219 ही बलाढ्य धावसंख्या उभारल्यानंतर चेन्नईला 20 षटकात 5 बाद 201 धावांवर रोखलं. solapur जगजीवनराम झोपडपट्टी येथील ममता म्हेत्रे व जिया म्हेत्रे या 2 मुलींचा दूषित पाण्यामुळे मृत्यू झाला असून या प्रकरणी शिवसेनेच्या राज्य प्रवक्त्या प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे, पालिका आयुक्त सचिन ओंबासे यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देताना महिलांचा व लहान मुलांचा लक्षणीय सहभाग होता. कडक ऊन असूनही श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसर, चंद्रभागा नदी, नगर प्रदक्षिणा मार्ग आदी भाग वारकऱ्यांच्या गर्दीने फुलून गेला. कडक ऊन असूनही श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात वारकऱ्यांची गर्दी पाहायला मिळाली. solapur शहरात सध्या पाण्याची बोंबाबोंब सुरू असतानाच महापालिका देखभाल व दुरुस्तीच्या नावाखाली 4 ऐवजी 5 दिवसांआड पाणीपुरवठा करणार आहे. पाण्याच्या शटडाऊनची माहिती महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य अभियंत्यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. सोलापुरात ऐन उन्हाळ्यामध्ये पाण्यावरून बोंबाबोंब सुरू आहे. बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयात केंद्रीय आयुष राज्यमंत्री आणि आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांची solapur दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुभाष देशमुख यांनी सदिच्छा भेट घेतली. याप्रसंगी आमदार देशमुख यांनी त्यांच्यासमवेत विविध राजकीय विषयांवर चर्चा केली.
बाबू जगजीवनराम झोपडपट्टीमध्ये नागरिकांच्या घरातील पाणी दूषितच असल्याचा अहवाल महापालिकेला मंगळवारी प्राप्त झाला. या भागातील ड्रेनेज लाईन आणि पाणी पुरवठ्याची लाईन यामध्येही मोठ्या प्रमाणावर दोष असल्याचे निदर्शनास आले आहे. पाण्याचे नमुने अश्विनी रुग्णालयातील प्रयोगशाळेकडे तपासणीसाठी पाठविले होते. या प्रयोगशाळेने दिलेल्या अहवालानुसार हे पाणी पिण्यालायक नसल्याचं सिद्ध झालं आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शहरातील पाणीपुरवठा सुरळीत करावा तसेच मिरवणूक मार्गातील अडथळे दूर करण्यात यावेत अशी मागणी उत्सव मंडळातील पदाधिकाऱ्यांनी केली.